त्यानंतर ITI करून जो जॉब करतो त्याचाही खूप आमच्या कुटुंबात वाटा आहे. आमच्या दोघांच्या पाठोपाठ त्यांनी आमचं घर इतकं चांगलं चालवलं आणि दोन मुलांना सगळ्यांना आम्हाला घडवायची बी संधी मिळते. कारण एका कुटुंबावर सगळं घर, एका व्यक्तीवर सगळं घर घडू शकत नाही. म्हणून तिला आईला बी मदत करावी लागते, वडिलांच्या पाठोपाठ तिला बी कष्ट करावं लागतं घरासाठी. मग तसं तुमच्या बी आईला तसं कष्ट करावंच लागत असणार. मग मुलींनी तेच डोक्यात ठेवायचं की आपल्याला चांगलं व्हावं आणि प्रत्येकच आईला वाटतं की माझी मुलगी चांगली व्हावी आणि चांगली दिसावी. नांदण्याच्या गोष्टी किंवा कुठल्या बाहेरच्या दुसऱ्यांचा जरी सत्कार झाला, काय झालं, तर त्या आईला वाटतं माझी मुलगी अशीच करेल. म्हणून ही पोलीस भरती ही माझ्या, मी नववीत असताना आम्हाला MCC विषय आला होता आणि तो ड्रेस मला मिळालेला. पण मला वाटायचं, आमच्या इथं होमगार्ड म्हणून बी होतं शाळेत असताना, सारखं मला वाटायचं आपल्याला बी त्यात संधी मिळावी. मग ती MCCचा ड्रेस प्राधान्य झाल्यावर ती काय पुढचं ही होऊ शकले नाही, पण मुलीचं मात्र स्वप्न माझ्या सारखं डोक्यात असायचं. मग आमच्या मिस्टरांना म्हणलं, आपण पुरीचं प्रयत्न तरी करते का ती बघू, आपण टाकू तिला तिकडं. मग सरांच्या लय ट्रिप ह्यांनी मुंबईला नेल्या, जसं ट्रॅव्हल्सवर जात होतं ना तसं त्या सरांच्या मुली घेऊन जायचं भरतीला. मग त्यातला 99% रिझल्ट असायचाच. मग ह्या अकॅडमीचं नाव जास्त हे असल्यामुळं स्नेहलला इथं आम्ही भरतीला घातलं, पण तिनं बी यश मिळवून दाखवलं, त्याबद्दल मी तिचं खूप आभार मानते. जाता जाता सगळ्यांना एकच सांगून जाते, आई या नात्याने सांगून जाते, सरांचा अपमान करू नका. ही गाजलेली अकॅडमी आहे आणि कुठेही असं वेगळं वैयक्तिक असं वागणं, मोबाईल ही अलाउड नाही तरी वापरणं, हे सगळं सोडून द्या. हे जर तुम्ही सोडलं तर तुम्ही पुढं नक्कीच पुढच्या यशात यशस्वी होसाल, अशी माझी इच्छा आहे. आणि एकदा जर पाय घसरला ना तर तो घसरतच जातो, कधी व्यवस्थित चालेल असा वाटत नाही. मग ती पाय घसरण्याच्या अगोदरच चांगली वाटचाल आपण करायची. नियमित माणूस सरळ रस्त्याने जातो, वाकड्या रस्त्याने जातो का? म्हणून लक्ष देऊनच आपला आपला अभ्यास करणे, ग्राउंड करणे, एवढ्यावरच लक्ष ठेवायचं. आणि हे जर सगळं केलं तर 2-2.5 वर्षातच इथं तुम्हाला यश मिळते.